युवा आमदार देवेंद्र कोठे यांनी आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक अकरा मधील अक्कलकोट रोड परिसराला भेट दिली. राजीवनगर, किसान नगर, विष्णुपंत नगर, गंगाधर नगर, तुळशांती नगर, तुळजाभवानी नगर, समाधान नगर, अभिषेक नगर, मल्लिकार्जुन नगर परिसरातील नागरिकांशी आमदार देवेंद्र कोठे यांनी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमोर मांडल्या. या परिसरात मुस्लिम नागरिकांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे आपले निवेदन दिले. यावर आमदार देवेंद्र कोठे यांनी निश्चितपणे विकास कामे केली जातील असे सांगितले. यावेळी नागरिकांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये साथ देण्याचे अभिवचन दिले.
रोड लिए से मंजूर और कुछ रहेंगे तो पदाधिकारी को बोलो, आने वाले बजट में वो भी बाकी है रास्ते भी मंजूर करेंगे.
नहीं, आप तीस पच्चीस साल हुआ, जरा भी दादा हमारी रोड का क्या दिक्कत है?
अभी ये रोड छप्पन लाख का मंजूर किया, अभी इसका अगले हफ्ते में टेंडर डेढ़ परसेंट
देखो, तुम्हारा आज के हमारा काम बहुत अच्छा शुक्रिया है तुम्हारा, ये काम होना है, होना है. बहुत तकलीफ है इधर.
तेच आहेत ना? बघा, आता ह्या रस्ता तर इथंपर्यंत मंजूर झालेला आहे. दुसरा आपण ऑलरेडी प्रपोज दिलो होता आर्यन शाळेवरनं मेन मिल मिलची जागा ताब्यात घेतलेली नाही महापालिका, म्हणून तेवढं राहिलं. ती मिलची जागा आहे ते तेवढं सोडून बाकी जेवढं रस्ता आहे ते सगळं मी चार दिवसात माप घ्यायला पाठवतो. नाही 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 तुम्हाला फरक दिसेल, तुम्हाला काम
आम्ही मान्य एक एक दोन गोष्ट आहे दादा, एक गोष्ट मान्य करतो आणि एक गोष्ट आपल्याकडे एक मागणी करतो. आमच्याकडून काही चूक झाली आहे. आम्ही पंधरा वर्ष काँग्रेसला मतदान केलं, पण आम्ही वारंवार जाऊन सुद्धा ना आम्हाला इग्नोर केलं. आता येथे जावा, तिथे ते जावा, काही काम केलं नाही. पंधरा वर्ष झालंय, पण आमची चूक झाली, मी चूक मान्य करतोय आणि पुढच्या वेळेस महापालिकेच्या निवडणूक आम्ही आपल्याला साथ देतोय. पण आमच्याकडे एकच मागणी आहे की आमच्या काही छोटेसे काम आहेत तेवढं करून द्या मला बस.
आमचे रोड रोड व्हायला पाहिजेत बघा आमचे.
शंभर टक्के करून देणार.
मग सांगा.
भाजपाचं ब्रीद वाक्य आहे, सबका साथ सबका विकास.
बस
सात काय आहे, बराबर
म्हणजे त्यात सगळे
बस बस बस.
आहे ना?
आले, सगळ्यांचे कामं होतील.
हा, बराबर आहे. हा,
आमची कामं, विकास कामं करण्याची जबाबदारी तुम्ही एकतर्फी एक गट्टा मतदान करण्याची जबाबदारी सगळी तुमच्या राहणार आहे.
आमची आहे, आमची आम्ही तेच केलेलं आहे, म्हणूनच आम्ही आणलेलं आहे.
शंभर टक्के गट्टा ना गट्टा भाजपलाच मतदान झालं पाहिजे, एवढी सगळं तुमची
आम्ही त्या म्हणूनच आम्ही मत दिलेलं आहे. मग
इथून इथून दादा, मी इथून आहे ना
सगळ्यांची जबाबदारी.
तेवढ्यासाठी मत दिलेलं आहे.
आपल्याला एक शब्द देतो, आम्ही सगळ्याकडून एक पण वोट आम्ही बाहेर देणार नाही.
बाहेर जाऊ देणार नाही.
Thank you.
हा, मग.
फक्त आमची एवढीच आहे, आमचं थोडं काम करा,
शंभर टक्के, शंभर
आम्हाला
थोडं झालं नाही
टक्के करून देऊ.
चालायचं फिरायचं तेच वोट आहे, आम्हाला या जायचं ते पण वोट
आजपर्यंत ना.
येस, शंभर शंभर टक्के देतो करून.
आहे. तुम्ही आहे तर आम्ही आहेत. हा?
हा, येस येस.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.